नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण ग्रामविकास विभागाचं, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांचं प्राथमिक शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीविषयी संवर्ग 3 पती पत्नी 1 युनिट याविषयी हे पत्र आहे. दिनांक 2 डिसेंबर 2024. पत्र जुनं आहे, परंतु बदलीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. चला तर बघूयात. बघा, प्रति मे Vinsys IT services private limited Pune. विषय बदली अधिकार प्राप्त अर्थात संवर्ग 3 यांना मुद्दा क्रमांक 4.4.7 अन्वये पती पत्नी 1 युनिटचा लाभ देण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्याबाबत. बघा, संदर्भ आपले पत्र दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजीचे ईमेलद्वारे प्राप्त पत्र. बघा महोदय, उपरोक्त विषयावरील आपल्या संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने कळविण्यात येते की बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांना, बघा बदली अधिकार प्राप्त म्हणजे दुर्गम अवघड क्षेत्रामध्ये काम करणारे शिक्षक अर्थात संवर्ग 3 मधील शिक्षक म्हणजेच बदली अधिकार प्राप्त शिक्षक यांना मुद्दा क्रमांक 4.4.7 अन्वये पती पत्नी 1 युनिटचा लाभ घेण्याची मागणी केली असेल तर त्यांनी दिलेल्या 30 प्राधान्यक्रम शाळांमध्ये दोघांची रिक्त जागावर बदली होणे आवश्यक आहे. यापैकी एका शिक्षकाची बदली करता येणार नाही, त्यामुळे 1 युनिटचा लाभ मिळत नाही. सबब बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 4 या टप्प्यावर संबंधित शिक्षक यांनी मुद्दा क्रमांक 4.4.7 अन्वये 1 युनिटचा लाभ देण्याची मागणी केली असल्यास सदर पती पत्नी शिक्षक या दोघांचीही त्यांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन बदली करण्याची कारवाई प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. सदरील पत्र आहे कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन यांचे. पत्र जुनंच आहे, परंतु जिल्हा अंतर्गत सध्या बदलीची प्रक्रिया सुरू आहे, त्यामुळे संवर्ग 3 अर्थात बदली अधिकार प्राप्त दुर्गम क्षेत्रातील शिक्षकांना पती पत्नी एकत्र 1 युनिटचा लाभ या मिळण्यासाठी हे पत्र अतिशय महत्त्वाचं आहे. मित्रांनो, असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.